नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत योग शिक्षिका सौ साक्रुबाई रामचंद्र घोडके या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण नवदुर्गा या सदरामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून वेगवेगळ्या महिलांचं जे यशोगाथा आहे ते आपण आपल्या प्रेक्षकांच्या समोर मांडत आहोत. या चौथ्या भागामध्ये आपण आलो आहोत जत येथील सुप्रसिद्ध योग शिक्षिका सौ साक्रुबाई रामचंद्र घोडके या माझ्या समवेत उपस्थित आहेत. गेल्या जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षापासून जत शहरामध्ये अनेक महिला असेल, पुरुष असेल यांना योगाचे धडे देण्याचं काम सुरू आहे. सध्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये योग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. रामदेव बाबांनी सुद्धा अगदी आस्था चॅनलच्या माध्यमातून पूर्ण जगाला योगाचे धडे दिलेले आहेत. मात्र आमच्या योग शिक्षिका संपूर्ण जत तालुक्यासह अनेक जिल्ह्यामध्ये स्वतः त्या महिला असताना सुद्धा जाऊन त्या ठिकाणी योगाचे धडे दिलेले आहेत. त्या स्वतः रामदेव बाबांची यांची भेट घेऊन त्या ठिकाणी जवळजवळ आठ ते पंधरा दिवसाचं शिबिर करून या ठिकाणी योग कशा पद्धतीनं अगदी प्रोफेशनल पद्धतीनं योग आपण कशा पद्धतीनं करतोय ते धडे देण्याचं काम सुरू आहे. दररोज सातत्यानं ऊन वारा पाऊस असताना सुद्धा जत शहरामध्ये ते सध्या योगाचे धडे देण्याचं काम त्यांचं सुरू आहे. सकाळी पाच वाजता त्या स्वतः योग शिकवतात, सात वाजेपर्यंत दररोज किमान दोन तास सातत्यानं खंड न पडता ते जत शहरामध्ये योगा शिकवतात. त्या सौ घोडके मॅडम माझ्यासमोर उपस्थित आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
तुम्हाला पहिल्यांदा नवरात्रीच्या लाख लाख शुभेच्छा. नवरात्रीच्या निमित्तानं आपण टीव्ही वन मराठीच्या माध्यमातून ज्या यशस्वी महिला आहेत त्या महिलांची यशोगाथा आपण आमच्या प्रेक्षकांना देणार आहोत. आपली यशोगाथा आपण या ठिकाणी घेणार आहोत. मॅडम, तुमचं माहेर कोणतं?
माझं माहेर बिरनाळ.
तुमचं शिक्षण कुठं झालं?
माझं शिक्षण चौथीपर्यंत बिरनाळामध्ये झालं आणि सातवीपर्यंत कुंभारी हायस्कूलमध्ये झालं आणि आठवी ते दहावी कन्या हायस्कूलमध्ये झालं.
दहावी किती साली झाली तुमची?
ब्याण्णव त्र्याण्णवला झाले.
ब्याण्णव त्र्याण्णवला. दहावी झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे पुढं शिक्षण घेतला का तुम्ही, तुमचं लग्न झालं?
पुढं नाही शिक्षण घेतलं. माझं आठवी पासलाच लग्न झालं आणि लगेच नववी पासला मुलगा झाला, त्यामुळं परत मला शिक्षण घेता आलं नाही. परत मी बाहेरून दहावी केले आणि परत मला शिक्षणचा थोडा खंड पडला. नंतर मग मी मुलगा झाल्यानंतर मुलग्याचं सगळं शिक्षण वगैरे करण्याची अशी माझी फार आवड होती. त्यामुळे मुलग्याला मी पहिलीपासून कधी आठवीपर्यंत त्याला क्लास न लावता मीच त्याचा दररोज अभ्यास घ्यायचं, त्याच्याकडे सगळं लक्ष द्यायचं, खेळाकडे वगैरे लक्ष द्यायचं, तो काय करतोय काय नाही सगळं माझं लक्ष होतं. त्यामुळे तो अगदी पहिलीपासून दहावीपर्यंत बारावीपर्यंत तो शिक्षण घेतला, पण तो पहिल्या नंबरनंच आला. काय
तुम्हाला असं असं वाटलं नाही की आपण दहावी झाल्यानंतर पुढं आपण ग्रॅज्युएट करूया किंवा एखादा कोर्स करूया, मेडिकलकडे जाऊया आणि स्वतःच्या पायावरती उभं राहूया आणि आपलं एक वेगळं कर्तृत्व समाजासमोर दाखवूया, असं का वाटलं नाही तुम्हाला?
असं अगोदर वाटत होतं, पण लग्न झाल्यानंतर थोडंफार चेंज झालं, मग नको असं वाटलं. मग जाऊ दे, आपण आपलं सगळं मुलामध्येच करूया. आपण जर एकदम बाहेर गेलो शिकवायला आणि काही तर टीचर वगैरे झालो तर मुलाकडं आणि घरी कुटुंबाकडं आपलं लक्ष राहणार नाही. आपण मग त्या शिक्षणाच्या पाठीमागत जाऊ, त्यामुळे आपला मुलगा एवढा शिकणार नाही असं जरा माझ्या मनात वाटलंच. म्हणून मग मी साहेबांना म्हटलं नको, मला पुढे शिक्षण घ्यायचं नाही. म्हणून मी सगळं शिक्षण त्याला पहिलीपासून त्याचं शिक्षण, तो शाळेला जायचा सकाळी दहा अकरा ते पाचपर्यंत, पाचला नंतर आला की लगेच त्याचा अभ्यास घ्यायचा, त्याला रात्री सात आठपर्यंत अभ्यास घ्यायचा, परत झोपला की सकाळ उठवायचं, परत अकरापर्यंत त्याचा अभ्यास घ्यायचा, मग नंतरच घरची कामे करायची. पण त्याचा मला अभ्यासच महत्त्वाचा वाटायचा अगोदर, दुसरं असं काही वाटायचंच नाही की काम करावं काय करावं. पहिला त्याला मला जसं शाळेत पहिला माझा पण शाळेत पहिला नंबर होता, मी पण थोडं शाळेमध्ये हुशारच होती, त्यामुळे माझ्या मुलग्याचं पण असं गणितमध्ये आणि इंग्लिशमध्ये असं पहिला नंबरच यावं असं मला वाटायचं. मग त्याला मी त्याला करूनच अभ्यास घ्यायची, सगळा अभ्यास त्याच्याकडून करून घ्यायची, गणित सोडून घ्यायची, पाढे पाठ करून घ्यायचे, सगळं इंग्लिशचे शब्द वगैरे सगळं घरीच पाठांतर करून घ्यायची मी. तो पहिलीत नाव टाकायला तो जोड शब्द लिहित होता माझा मुलगा. मी तेवढं त्याला शिकवलं, अजून पहिलीत अजून नावच घाल घातलं नव्हतं. ज्यावेळेस पहिला मी नाव घालायला गेलो त्यावेळेस त्याला जोड शब्द येत होते. मग शिक्षक वगैरे म्हणायचे तुला सगळं वाचता येते. तो पहिलीत आम्ही सहा महिने नेऊन बसवला, म्हणजे सारखा बालवाडीत बसना म्हणून त्याला आम्ही पहिलीत नेऊन बसवला. पहिलीत नेऊन बसल्यानंतर तो पहिलीत बसायलाच तयार नाही, मी दुसरीतच बसणार म्हणायला लागला. मग सरांनी म्हणले अरे तुझं परीक्षा देणार आहे, तुझं नाव घालणार आहे अजूनही, नाही आता मी दुसरीतच बसायचं असं म्हणायचा. मग शिक्षकांनी महिला वगैरे त्याला पहिलीत बसवलं. पण तो त्याला ज्या मुलांना येत काही येत नव्हतं त्याला सगळं येत होतं त्यावेळेस पहिलीत मात्र तो अभ्यास एवढा करायचा आणि त्याला एवढं आवड होती की मी काय शिकवलं की तो पटकन करायचाच. त्यामुळे मला पण छंद वाटायचा की माझा मुलगा काय, हा सवय पण लागली.
त्याला सातत्य ठेवून सवय लावली त्याला तुम्ही. आता काय करतो मुलगा तुमचा?
आता माझा मुलगा बारावीला त्याला पंच्याऐंशी टक्के मार्क पडले.
कुठं होता बारावीला?
बारावीला विलग्न कॉलेज सांगलीला होता, दहावीपर्यंत इथं एस आर एमला होता. पहिली माझा मुलगा पण अगदी प्राथमिकमध्ये शिकलाय, पहिली ते चौथी मुचंडी हायस्कूल मुचंडी प्राथमिक शाळेत शिकला. परत तो चौथी ते सातवीपर्यंत मुचंडी हायस्कूलला शिकला. मग नंतर आठवीला आपल्या एस आर एम हायस्कूलला आला. मग एस आर एम हायस्कूल दहावीपर्यंत झालं आणि अकरावी बारावीला तो सांगलीला गेला. मग सांगलीला विलंगडन कॉलेजला घातलं आम्ही. मग अकरावी बारावी झाला. अकरावी बारावी झाल्यानंतर त्याला अकरा बारावीला पंच्याऐंशी टक्के मार्क पडली. परत त्याला सी ई टीला पण एकशे पंच्याऐंशी मार्क पडले दोनशेपैकी आणि चांगले मार्क पडल्यामुळे तो इंजिनिअरिंगला गेला. वालचंद कॉलेज सांगलीला तिला इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटलं. त्याला सीओपीला ॲडमिशन भेटत होतं, पण आम्हाला एक मुलगा आहे म्हणून त्यामुळे थोडंफार आम्हाला जरा हे वाटलं, म्हणून आम्ही त्याला मायलान तो नको म्हणत होता, पण त्याला मायलान वगैरे सांगितलं, मग तो ऐकला थोडं आणि वालचंद कॉलेज सांगलीला आम्ही मेकॅनिक इंजिनिअरिंग केला. मेकॅनिक इंजिनिअरिंग झाल्यानंतर परत तो त्याच्या अभ्यासासाठी मग मी आणि इथनं कुठून सोडून मी सांगली सांगलीला राहायला गेले. परत त्याला मग हे करायचं होतं, एम टेक करायचं होतं, त्याची इच्छा होती. मग मला पण वाटायचं माझ्या मुलग्याची एवढी इच्छा आहे तर मला शिकाय मिळालं नाही, माझा मुलगा तेवढं शिकावं असं मला वाटून मी काय केलं, त्याला एम टेकसाठी त्याला आम्ही इथलं घर वगैरे साहेब येऊन जाऊन शनिवारी रविवारी करायचे आणि आम्ही जाऊन तिथं सांगलीला राहिलो. मग तो एम टेकला पण चांगले मार्क पडला, अगदी सांगली जिल्ह्यात पहिला नंबर आला त्याचा एम टेकला पण. सांगली ह्याच्या वालचंद कॉलेज सांगलीमध्ये कुणालाच मार्क पडले नाही तसं त्याला पडले आणि तो पहिला नंबर येऊन त्याला एम टेकला I I T college कानपूरला ॲडमिशन भेटलं. मग त्यावेळेस आम्हाला आनंद झाला. तरी पण वाटत होतं की तो लांब आहे, नको जायला असं वाटायचं आणि एकदम आम्ही लांब ठेवायचं नको वाटायचं. तो म्हणला नाही मला तुम्ही शिवोपीला घातलं नाही, म्हणला मी आता मी काही थांबणार नाही, मी आता म्हणला तुमचं ऐकणार नाही, मी I I T college कानपूरला जाणारच म्हणला. बरं तुझी इच्छा आहे म्हणलं तर जाऊ दे म्हणलं. मग आम्ही मन धाडस करून त्याला पाठवलं. तो M Tech I I T college कानपूरला झाला, दोन वर्ष केला. मग नंतर तो I I T मला मला पुढे पी एच डी करायचं आहे म्हटलं. आमची इच्छा होती की आता नको शिक्षण बास आणि तो काहीतरी कंपनीत जॉब वगैरे कर, पण त्याची इच्छा होती की नाही मला मग मी पी एच डीच करायची आहे. मग आमचे साहेब वगैरे म्हणतो ते नको, पण मग माझं मला वाटलं की माझा मुलगा शिकतो म्हणतोय, मला शिकतो म्हणत असताना शिकवलं नाही, मला घरी बसवलं, तसं माझ्या मुलग्याला पण होऊ नये म्हणून मी काय केलं, थोडं पी एच डीचं त्याला कर तुझी इच्छा आहे तर म्हणलं. होतो लगेच पी एच डी परीक्षा दिला. पहिल्या वर्षी परीक्षा दिला, तो पास पण झाला. तो I I T college मुंबईला पी एच डीला पण त्याला ॲडमिशन भेटलं आणि तो पी एच डी आता तो पी एच डी संपत आली आहे त्याची आता आता तो पी एच डी
म्हणजे चांगल्या पद्धतीने त्याचं करिअर झालं.
करिअर झालं.
मुलाचं यशस्वी करिअर झाल्यानंतर तुमच्या डोक्यात असं आलं की आपण वेगळं काहीतरी करायला पाहिजे. मग जतमध्ये योगचं शिबिर सुरू होतं, त्यावेळेला तुम्ही तिथं योगासाठी गेला, त्यानंतर काय झालं पुढं?
हो. योग शिबिर केलं. नंतर मग मला योगा शिकवण्याची आवड लागली थोडी हळूहळू. मग माळी सर वगैरे, माळी काका ह्यांची जरा मला योगा करण्याची हिला आवड आहे असं जरा समजलं त्यांना. त्यांना समजल्यावर तिने काय केलं, लगेच मला कॅच केलं, तुम्ही योग शिक्षिका होऊ शकता, तुम्ही शिकवू शकता असं त्यांनी म्हणले. मग मला पण थोडं थोडं गोडी निर्माण झाली की योगा आपण शिकवावं, महिलांना शिकवावं. पहिला मी योग शिक्षिका नसताना सुद्धा महिलांना शिकवायचे. मग परत मी योग शिक्षिका झाल्यानंतर मग थोडं थोडं शिकवत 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 मला पण तशी गोडी लागली, आवड झाली. मग सगळ्या महिलांना सांगायचे माझं शरीर बघा कसं आहे. मी अजून पण त्यांना सांगत असते, बऱ्याच महिलांना पटतंय की घोडकेवणी कधी आजारी पडत नाही, कधी सुद्धा काय नसते, कधी असते तर सगळे फ्रेश असते आणि एवढं सगळं अटेंड करते. आज हित आहे तर उद्या तिथं आहे, हित आहे तिथं असं राहते, तिला कधी आळस येत नाही असं त्या स्वतः म्हणतात त्याने. मग त्यांना मी सांगते की मी जशी होते म्हणजे मी ह्या योगानंच झाले. मला जर योगा केला नसता तर मी आज मला असं माणूस कोण टेन्शन नाही असं कोणी नसतंय. मला पण भरपूर टेन्शन आहे, पण टेन्शन नसते असं कोणी नसते. पण हा योगानं काय होतंय, टेन्शन अजिबात जवळ येत नाही, सतत आपल्याला सारखं विचार येत नाही. एकच सारखं विचार केल्यानंतर काय होतंय, आपलं टेन्शनग्रस्त होतंय माणूस. असं अजिबात मी कधीही टेन्शनग्रस्त होत नाही, त्यामुळे मी सदैव फ्रेश आणि आनंदी राहते.
किती वर्ष झालं आता योगा सुरू करून तुम्ही टीचर होऊन?
पंधरा वर्ष झाली की टीचर.
काय शिकवताय सकाळी? सकाळी किती वाजता सुरू होतं तुमचं शिबिर?
आमचं शिबिर सकाळी पाच ते सातपर्यंत सुरू असते. सकाळी पहाटे पहिला आम्ही व्यायाम घेतो, भस्त्रिका प्राणायाम वगैरे.
नाही, सुरुवात कशी होती तुमची, म्हणजे किती वाजता उठताय किंवा जाताय किती वाजता, कशा पद्धतीने शेड्यूल सांगा.
सकाळी आम्ही साडे चारला उठतो. सकाळी चारला उठून थोडं गरम वगैरे पाणी पिऊन सगळं आवरून बॅग वगैरे घेऊन सगळं सर्वांना फोन करते. आणि मी असं शेजापाजारी थोडे असतात त्यांना म्हणजे कसं झाले सवय की आम्हाला उठायची सवय नाही, थोडं आम्हाला पहिल्यांदा उठवा, मग त्या म्हणतात. मग त्यांना मी मा उठले की बरोबर त्यांना पण मी पण फोन करते, मग त्या उठतात. मग आम्ही सगळेजण एकमेकाला मिळतो येऊन सव्वा पाचपर्यंत मिळतो इथं पाचला. मग पाचला आम्ही जातो आणि तिथं जाऊन मग परत आम्ही योगा सुरू करतो.
त्यानंतर किती तास घेताय तुम्ही योगा?
योगा दोन तास घेतोय.
योगामध्ये काय घेताय तुम्ही?
योगामध्ये आम्ही प्राणायाम घेतो पहिला, भस्त्रिका प्राणायाम, कपालभाती प्राणायाम असे सर्व प्राणायाम घेतो. परत आणि हाताचे व्यायाम, कमरेचे व्यायाम असे सर्व व्यायाम घेतो आम्ही आणि योगी जॉगिंग घेतो. मग त्यांना असं दिवसभर घेतल्यानंतर त्यांना मी सांगते की कपालभाती प्राणायाम केल्यानंतर आपले वजन जरी वाढले असेल तर वजन कमी होते आणि वजन कमी असेल तर वजन पण वाढू शकते. कपालभाती प्राणायाम केल्याने आपल्या असाध्य रोगसुद्धा बरू शक होऊ शकतात. आपल्या शरीराअंतर्गत, शरीराबाहेर कुठे गाठी असले तरी गाठी पण निघून जातात. त्यासाठी तुम्ही व्यायाम करा म्हणून त्यांना सांगत असते. मग त्यांना आता बऱ्याच लोक बाय बायकांना की पटलंय, म्हणजे आपलं व्यायाम केल्यानंतर आपल्याला काय होतंय काय नाही. बऱ्याच लोकांच्या आमच्या वर्गावरती शुगर कमी झाले, बीपी कमी झाले, बऱ्याच लोकांनी शुगरच्या गोळ्या सोडलेत आणि बीपीच्या गोळ्या पण सोडलेत. म्हणजे त्यांना आता दिवसभर फ्रेश वाटतंय. म्हणजे एकटी जर दुसऱ्यांना सांगितली की मला आज फ्रेश वाटतंय म्हटलं का दुसरी येते, ती दुसरीला सांगते ती तिसरी येते. असं आता आमच्या वर्गात पस्तीस बायका आहेत.
माउथ पब्लिसिटी होते.
पब्लिसिटी वाट म्हणजे मी पण सांगत असते की मी सांगितल्यानं ते पटत नसतंय, पण तुम्ही जर असलं तुम्हाला रोग बरे झाले, माझा गुडघा दुखायचा बरं झालं, माझी शुगर कमी झाले, तुम्ही असं बोला त्यांना. त्यांना बोललं की तुमचं जास्त पटतंय माझ्यापेक्षा, म्हणून मी त्यांनाच बोलायला होते. मग त्या बोलतात आणि मग तसं संख्या वाढते आमची.
योगाबरोबर तुम्ही आहाराचं काय सांगताय लोकांना?
हो हो हो
काय सांगतात ते कशा पद्धतीने आहार घेतला पाहिजे, आहार विहार?
हो. सकाळी त्यांना मी सांगते नऊला काहीतरी खायलाच पाहिजे. तुम्ही बदाम खावा भिजत घालून, काळे मनुके खावा, तुम्ही असलं काहीतरी खात बसू नका. हे असलं चांगलं चांगलं काहीतरी खावा. तुम्हाला काय वाटतंय ते उपीट खाल्लं, शिरा खाल्लं का मला ते हे वाटतंय असं नाही. तुम्ही कधी मोड आलेले कडधान्य खावा असं. आणि नऊ वाजता तुम्ही आठ साडेआठ नऊला काहीतरी खाल्लंच पाहिजे. म्हणजे मी आता बारालाच जेवते मला काय नको असं नाही करायचं. नऊला थोडंफार काहीतरी खाल्लंच पाहिजे, नाहीतरी थोडाफार नाश्ता तरी करा.
पोट उपाशी ठेवायचे नाही.
हां, नऊला उपाशीच ठेवायचं नाही, काहीतरी खायचंच तुम्ही खाल्लंच पाहिजे. मग त्यांना सांगते, मग त्यांना आता पटतंय, मग ते आता खातात आणि बाराला जेवण करतात. मी सांगते त्यांना बाराला फुल्ल जेवा आणि संध्याकाळी थोडंसं हलकासा आहार घ्या. संध्याकाळी दोन भाकरी खात असेल तर तुम्ही एक खावा, थोडं भात जास्त खात तर कमी खावा, पण हलकासा आहार घ्या. आणि हलकासं आहार घेऊन रात्री तुम्हाला पाहिजे तर दूध थोडं पिऊन झोपा. झोप कोणाला येत नाही असं सांगतात. मग आम्ही सांगतो की थोडं दूध घ्या ग्लासभर, हळद टाकून दूध प्या आणि झोपा तुम्ही झोपताना. पण जेवणानंतर ते पण दूध दोन तासांनी प्यायचं आहे, असं लगेच प्यायचं नाही असं सांगतो आम्ही त्यांना.
साधारण संध्याकाळी किती वाजेपर्यंत जेवायचं टायमिंग आहे?
आठ साडेआठपर्यंतच आहे, जास्त नाहीच आहे,
त्यानंतर जेवायचं नाही, त्यानंतर थोडंसं दूध पिऊन वगैरे झोपायचं.
झोपायचं आहे.
आहाराचा पूर्ण हे झाल्यानंतर हरिद्वारला तुम्ही गेला होता, त्याविषयी काय सांगता येईल?
हो.
म्हणजे काय गेला होता किंवा ट्रेनिंग घ्यायला गेला होता किंवा काय सांगता येईल तुम्हाला?
हरिद्वारला आमचं एक शिक्षिका झाल्यानंतर एक मुख्य शिक्ष ट्रेनिंग असते हरिद्वारला. मग ते आम्हाला पाठवलं जाते. मग ते आम्ही स्वामीजींच्या पाशी जातो, स्वामीजींचं दर्शन घेतो आणि तिथं आम्हाला ते सांगतात की असं योगा शिकवा, तुम्ही असं करा, तसं करा, सगळं ते सांगतात आम्हाला. मग ते आम्ही ते तेवढं आठ दहा दिवसात ट्रेनिंग घेतो त्यांचं की मग त्याने आम्हाला सांगतात की आहाराबद्दल त्यांना माहिती सांगा, मग आणि योगा कसा घेता, योगी जॉगिंग करा, सगळं असं सांगतात आम्हाला. मग ते आम्हाला ट्रेनिंग दिल्यानंतर आम्ही ते सगळं ट्रेनिंग, आहार वगैरे सगळं तिथं शिकून येतो आणि इथं वर्गावरती सांगतो.
रामदेव बाबांची भेट झाली तिथं?
हो हो झाले की.
काय रामदेव बाबांनी काय दिला तुम्हाला सल्ला तिथं?
तुम्ही योग वर्ग सुरू करा म्हणून सांगते त्यांनी आम्हाला. पहिला तुमचा योग वर्ग सुरू करा आणि सगळ्यांना ज्ञान द्या, सगळ्यांना शिकवा, सगळ्यांपासून योग पोचवा असं सांगतात आम्हाला.
आतापर्यंत किती महिलांना तुम्ही योग धडे दिले?
हो, धडे मी आता हजार दोन तीन हजार झाले असतील एवढ्या महिलांना पुरुषांना धडे दिले मी आणि एक दहा योग शिक्षिका तयार केले.
एक हजार, दोन हजार, तीन हजार? एकंदरीत तुमचा पंचवीस तीस वर्षाचा हा संघर्ष पण आहे आणि हे करत असताना सुद्धा तुमचे आवडीचे आणखीन काय छंद आहेत? तुम्ही दांडिया पण खेळायला जाताय नवरात्र निमित्तानं, आणखीन काय तुमचे वेगवेगळे छंद आहेत, ते कसं जोपासताय तुम्ही?
हो, मला थोडं आवडच आहे जास्त. आवड असेल तरी सवड असतेच असं म्हणतात. मला पण महिला म्हणतात की तुम्ही एवढं सगळं कसं हॅ हँडल करता, तुम्हाला कसं जमतं. मी म्हणते मला आवडच आहे. योगा पण करता, योगाचं ट्रेनिंग असलं तर कुठं जाता, शिबिर असलं तिकडे जाता आणि दांडियाचं पण खेळता, कुठं काही कार्यक्रम असलं की जाता, लगेच हजर असता आणि कुठं तर शिबिर असलं की लगेच जाता, असं हे तुम्हाला कसं जमतंय. मग मी त्यांना सांगते की मला योगानं एक तास तुम्ही योगा करा, तुम्हाला बारा तास फ्रेश राहते माणूस, बारा तास थकवाच येत नाही तुम्हाला. त्यामुळे मला फ्रेश वाटते, मी सगळं अटेंड करू शकते. मला जास्त मला खेळाची आवड आहे. मग असं कुठं काही दांडिया खेळायचं असलं, मला असं ग्रुप करण्याचे, ग्रुप करून दांडिया खेळायचं, ग्रुपला बायका तयार करायचं आणि ग्रुप करून सहलीला जाण्याचं, प्रवासला जाण्याचं, हे पण मला आवड आहे. मी बऱ्याच बायकांना प्रवासला पण नेऊन आणते.
कुठं कुठं गेला आतापर्यंत प्रवासाला?
आता मी बरेच ठिकाणी फिरून आलो आम्ही. आता प्रवास तुळजापूर, पंढरपूर वगैरे महिला आम्ही पन्नास महिला गोळा करून असं जाऊन आलो. असं मला जरा थोडा छंद आहे असं ग्रुप करणे, त्या पै पन्नास महिला गोळा करायचं, त्यांच्या सगळ्यांकडून पैसे घ्यायचं, मग जाऊया म्हणतात ते आपण, मग असं जातो आम्ही आणि येतो. असं जरा आवड आहे मला.
तुम्हाला काही पुरस्कार पण मिळाले, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
हो, मला योग शिक्षिका म्हणून, आदर्श योग शिक्षिका म्हणून पुरस्कार लायन क्लब जतचे आर्य डॉक्टरांचे मिळाले.
त्यानंतर तुम्हाला हां
परत
त्यानंतर जमदाडे फाउंडेशनकडनं काहीतरी मिळालं तुम्हाला?
हां, जमदार फाउंडेशनचं एक ट्रॉफी मिळाली आणि
हां, पंचायत समितीकडून, पतंजलीकडून काय मिळालं तुम्हाला?
पतंजलीकडून एक तहसील प्रभारी म्हणून एक आदर्श तहसील म्हणून एक आम्हाला ट्रॉफी भेटली.
अनेक अ, पुरस्कारांनी सुद्धा तुम्हाला सन्मानित केलेलं आहे.
हो, दांडियांच्या पण स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतो. दांडिया स्पर्धेमध्ये पण आमचा नंबर येतो, आम्हाला ट्रॉफी भेटतात.
किती वर्षापासून दांडियाचं हे करताय तुम्ही?
दांडियाचं एक सहा वर्ष झाली.
तुमचा ग्रुप आहे इथं जतमध्ये मोठा?
हो हो, जतमध्ये आहे.
हं, हं. किती दिवस करताय तुम्ही नवरात्रीमध्ये दांडिया? किती दिवस असतो?
नऊ दिवस दांडियाच असतो. पण आम्ही असं कुठे स्पर्धा वगैरे असलं ना तिथं जातो, स्पर्धेला हजरच होतो. कुठं पण स्पर्धा असू दे, काही पण असू दे, किती अडचण येऊ दे आम्हाला, पण एक कसं आवड आहे सगळं होतं म्हणलं तर आम्ही हजरच जातो तिथं. मी महिलांना चला चला असं म्हणून सांगून घेऊन जातेच.
अ, हे सगळं करत असताना एक विषय राहिला की अ, या सगळ्या गोष्टीला अ, तुमचे मिस्टर तुम्हाला साथ देतात?
हो हो हो, माझे मिस्टर साथ देतात म्हणूनच मी एवढं सगळं करते. मला मी जर नको कुठे जायचं म्हणलं, आळस आला तर असू दे जा, तुला एवढं महिला बोला बोलवा लागले, तेवढं तुला महिला आदरानं बोलवते आणि तू कशाला बसतेस, नको जा म्हणत असतात मला. म्हणून मी पण मग मला थोडा उत्साह वाटतो घरातल्यांनी बाबा आपल्याला जा म्हणते, काही मी बघतो मागं, असू दे तू जा, तुला बायका बोलवा लागले तेवढं आदरान बोलवते, एवढं योगा शिकवायला या म्हणते, कुठं प्रवासाला जायला या म्हणते, तू करते, तुला आवड आहे जा म्हणतात, म्हणून मी पण जाते.
हं, हं, हं.
मग
तुम्ही समजा आता लांब कुठं तुम्हाला योगा शिकवायला जायचं आहे, तुमच्यावर येतात ते?
आमचे साहेब येत नाहीत पण मला पाठवतात.
पाठवतात.
हो
हं, हं, हं. ते पण स्वतः योगा करतात?
हो, साहेब पण आमचे योगा करतात. पहाटे चारला उठून त्यापासून योगा सुरू असते.
हं.
योगा आहार आमचं सगळं व्यवस्थित असते.
हं, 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 हं. म्हणजे तुम्ही सातत्य पण ठेवला त्यामध्ये.
हो हो हो.
हं, हं, हं. मग एकंदरीत तुमचं काय पुढील स्वप्न काय
पुढील स्वप्न आता मुलग्याचंच एवढं आहे आणि आता असं योगा करतच राहणे हाच जास्त स्वप्न आहे.
एकंदरीत?
हं. आपलं शरीर चांगलं राहतंय, आपण उत्साह राहतो. हे जीवन जगायचं आहे म्हणजे आपल्याला ताणतणावापासून मुक्ती मिळण्यासाठी जगायचं आहे म्हटलं तर आपल्याला योगा करणे हा फार गरजेचं आहे. योगा केल्याने आपलं एक आदर्श जीवन निर्माण होते, आपल्याला आदर्श जीवन जगण्याची गुरुकिल्ली मिळते.
एकंदरीत जर परिस्थिती अ, सध्या बघितली तर सध्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये अनेकांना वेळ नाही. अनेक लोक पैशाच्या पाठीमागे लागले आहेत. सकाळी गेल्यानंतर माणूस रात्री कधी उशिरा येतो, रात्री उशिरा जेवण करतो. त्यानंतर अनेक लोक रिटायरमेंटपर्यंत आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत आणि रिटायरमेंटनंतर असे आजार निर्माण होतात की संपूर्ण जो कमवलेला पैसा तो सगळा दवाखान्यात घालावा लागतो. त्यामुळे अशा अ, परिस्थितीमध्ये आपण या समाजाला काय संदेश देऊ शकता एक योग शिक्षक म्हणून?
अशा परिस्थितीमध्ये खरं थोडाफार तिने वेळ काढलाच पाहिजे. वेळ नाही वेळ नाही म्हणून असं चालणारच नाही. थोडाफार आपल्या शरीरासाठी एक वेळ काढलाच पाहिजे. हे जीवन जगण्याचं आहे कशासाठी? आपल्या शरीरासाठी जगायचं आहे. आपल्याला साथ हवे, आपल्या शरीराची साथ हवे. कोणाची बायकोची, मुलग्याची, कोणाची साथ नाही घेतली चालते, पण शरीराला साथ ही आपल्या योगाची किंवा आपल्या शरीराला साथ दिलं तरच आपण सगळं काम करू शकते. काय आपल्या शरीराला साथ नाही दिलं तर आपण कसं काम करणार आहे? त्यासाठी आपण काय करायचं, एक तास अर्धा तास तरी थोडंफार प्राणायाम योगा केलाच पाहिजे. ह्या ताणतणावाच्या ह्याच्यातून आपल्याला शांतता मुक्ती मिळायची म्हणलं तर आपण ध्यान धारणा हे केलीच पाहिजे थोडंफार. त्याशिवाय हे जीवनच नाही आताच.
प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे.
प्रत्येकाने थोडंफार लक्ष दिलं पाहिजेच आहे. आहार कसा घ्यावा, काय करावा, परत पैसा मिळून त्याचा काही फायदा नाही. आपलं शरीर चांगलं तर सर्व चांगलं आहे.
हं, हं.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम. अ, नवरात्रीच्या निमित्तानं आपण अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती दिली. अ, आता एक अ, त्या निमित्तानं एक उखाणा सांगा अशी माझी अपेक्षा आहे.
सहज गेले बाहेर, नजर गेली आकाशात, रामचंद्राचं नाव घेते सूर्यचंद्र. सहज गेले बाहेर, नजर गेली आकाशात, रामचंद्र फोटो भारताच्या नकाशात.
ओके, धन्यवाद मॅडम. अ, ह्या होत्या अ, जत येथील योग शिक्षक साक्रुबाई रामचंद्र घोडके अ, या ठिकाणी उपस्थित होत्या. आपण अ, नवरात्रीच्या निमित्तानं आपल्या सर्व प्रेक्षकांच्यासाठी ज्या समाजामध्ये काम करत असणाऱ्या ज्या यशस्वी महिला आहेत, आपण दररोज एक महिलांची यशोगाथा आपण आपल्या प्रेक्षकांच्या समोर या ठिकाणी अ, देतोय. मॅडम नमस्कार. आपण अ, अतिशय चांगली माहिती आमच्या या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल मी टी व्ही वन मराठीच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.